Hello friends, Suhani's kitchen बघणाऱ्या माझ्या सगळ्या खवय्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत तोंडाला चव आणणारी चटपटीत कैरी कांद्याची चटणी. चला तर मग जाऊया माझ्या किचनमध्ये आणि बघूया याची साहित्य आणि कृती. चटणीसाठी इथं मी एक मध्यम आकाराची तोतापुरी कैरी स्वच्छ धुवून साल काढून घेतलेली आहे. वजनाने म्हणाल तर ही जवळजवळ दीडशे ग्रॅम आहे. सोबत एक चांगला भला मोठा कांदा घेतलेला आहे. कांदा आणि कैरी दोन्हीही ओबडधोबड कापून घ्या. यानंतर कापलेली ही कांदा कैरी मिक्सरच्या भांड्यात काढूया. यातच घालायचं आहे एक टीस्पून मीठ, एक टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, याने चटणीला रंग सुरेख येतो. एक टीस्पून तिखटाची लाल मिरची पावडर. तुम्हाला चटणी कितपत तिखट हवी असेल त्यानुसार तिखटाची लाल मिरची पावडर कमी अधिक करा. दोन चिमूट हिंग. हिंग आपण नंतर फोडणीत सुद्धा घालणार आहोत, पण हा असा थोडासा कच्चा हिंग घातला की चटणी अधिक टेस्टी लागते. एक मोठा चमचा भरून बारीक चिरलेला गूळ घातलेला आहे. तुम्ही गुळाऐवजी साखर घातली तरीही चालेल. मला स्वतःला गूळ घालून केलेली चटणी जास्त आवडते, कारण गुळामुळे चटणीची चव अधिक खुलते. इथं गुळाचं प्रमाण सुद्धा तुम्ही घेतलेली कैरी कितपत आंबट आहे त्यावर अवलंबून आहे. कैरी खूप जास्त आंबट असेल तर एखाद दीड चमचा गूळ जास्तीचा घातला तरीही चालेल. आता झाकण लावून पाणी न घालता हे सगळं छान वाटून घ्यायचं आहे आणि आपली चटणी वाटून तयार आहे. हे पहा, याला रंग सुद्धा किती सुरेख आलेला आहे. आता ही तयार चटणी एखाद्या बाउलमध्ये काढून घेऊया. यानंतर चटणीवर आपण मस्त चुरचुरीत खमंग फोडणी घालणार आहोत. त्यासाठी इथे मी कढल्यात मंद आचेवर दोन मोठे चमचे भरून तेल गरम करून घेतलेलं आहे. हे शेंगदाणा तेल आहे. शेंगदाणा तेलाची फोडणी चवीला अतिशय रुचकर लागते. पण तुमच्याकडे जर शेंगदाणा तेल नसेल तर रोजच्या वापरातलं जे कुठलं तेल आहे ते घेतलं तरीही चालेल. गरम तेलात एक टीस्पून मोहरी घालून चांगली तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडली की अर्धा टीस्पून जिरं, पाव टीस्पून हिंग आणि पाव टीस्पून हळद घालून गॅस बंद करून सगळी फोडणी मिक्स करून घ्यायची आहे आणि ही गरमागरम सणसणीत फोडणी चटणीवर ओतायची आहे. सगळं एकजीव करून घेऊया. खूप जास्त पसारा नाही, फार चिराचिरी वाटण घाटण नाही आणि अगदी पाच मिनिटात ही चटणी तयार होते. तयार चटणी फ्रीजमध्ये ठेवली तर आठ ते दहा दिवस छान टिकते. पोळी, पुरी, पराठा, धिरडं, घावन, थालीपीठ सगळ्याबरोबर ही चटणी उत्तम लागते. मला तर गरमागरम तूप भात आणि कैरी कांद्याची चटणी हे कॉम्बिनेशन सुद्धा फार आवडतं. तोंडाला चव आणणारी आंबट, गोड, तिखट, चटपटीत अशी ही चटणी तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर त्याला भरपूर प्रमाणात लाईक आणि शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी सुहानीज किचनला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.